नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज एक वेगळाच पदार्थ मी केलेला आहे आणि तो कितीतरी दिवसापासून खरं तर मनात करायचा होता. बघा किती कुरकुरीत आवाज येतोय ते. तर खूप दिवसापासून हा पदार्थ करण्याचं मनात होतं आणि मग तो करून बघितल्यावर इतका भन्नाट झाल्यावर असं वाटलं ही रेसिपी तुमच्यासोबत का नाही शेअर करावी बुवा, नक्कीच करावी. तर हा आहे चिझलिंग हा प्रकार. तुम्ही कधी खाल्ला आहे का? खाल्ला असेलच किंवा नसेल खाल्ला तरी बघितलं आहे, दुकानात सहजच मिळतो आजकाल आणि मुलं खूप मागणी करतात या पदार्थाची, कारण तो कुरकुरीत असतो, चीझी असतो आणि खूप छान लागतो तो. खाल्ला की खातच राहावं असं वाटतो असा पदार्थ. तर तो आज आपण घरी करतो आहे आणि खूप छान होतो तो, घरी पण मस्त लागतो. तर नक्की बघूया आपण कसं करायचं. तर काय पदार्थ लागणार, त्याच्यासाठी 1 कप घेतलं मैदा, 1 कप गव्हाचं पीठ, त्याच्यानंतर अर्धा कप दूध, 2 टेबलस्पून बटर आणि 2 ते 2.5 क्यूब्स प्रोसेस चीज, त्याच्यानंतर थोडंसं बेकिंग सोडा आणि मीठ घेतलं आहे थोडंसं चवीला. तर याच्यामध्ये पूर्णपणे मैदा पण तुम्ही वापरू शकता, पण मी थोडा हाफ हाफ घेतलेला आहे. तर हे 1 कप कपाचं प्रमाणाप्रमाणे मी घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं चवीला आणि मी चीज वापरते, हे प्रोसेस चीज वापरते आहे, तर नक्की प्रोसेस चीजच वापरा, मोझरेला चीज वगैरे वापरू नका, त्यांनी तशी चव येत नाही. प्रोसेस चीजनी जी अशी मस्त चीजी चव येते ती प्रोसेस चीजनीच येते, त्यामुळे तेच वापरा. हे अमूलवालं प्रोसेस चीज आहे. साधारण मी 2.5 क्यूब्स घेतलेले आहेत, तुम्ही 3 घेऊ शकता किंवा 2 पण करू शकता, त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे थोडंसं बेकिंग सोडा मी घातलेलं आहे, अगदी 1 ते 2 चिमटभर आहे आणि बटर पण 2 टेबलस्पून इतकं याला घालायचं आहे. हे अनसॉल्टेड बटर आहे, तुम्ही सॉल्टेड घेतलं तर मिठाचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. थोडंसं मीठ वाढवलं किंचित तरीही चालू शकतं जर अनसॉल्टेड असेल तर. अजून मी हे अगदीच अर्धा टीस्पूनच्यापेक्षाही थोडं कमी घेतलं होतं. आता हे अर्धा कप दूध घेतलेलं आहे, पण दूध आपल्याला थोडं थोडं करत घालायचं आहे, त्याच्यामुळे जास्त लागलं तर आपण तसंही घेऊ शकतो आणि कमी वापरायचं आहे कारण याच्या शक्यतो, म्हणून मी आधी अर्धा कपच घेतलं आहे आपण, कारण ते भिजवताना हे पीठ खूप घट्टसर आपल्याला भिजवायचं आहे. साधारण आपण शंकरपाळी वगैरे जसं करतो तसं किंवा त्याच्यापेक्षाही घट्ट थोडंसं. तर अर्धा कप पूर्ण दूध वापरल्यानंतर मी थोडा अजून वरती पाव घेतलेला आहे, पाव कप, कारण हे पूर्णपणे भिजवता आलं नाही अर्धा कपामध्ये म्हणून. तर साधारण पाऊण कप इतकं पूर्णपणे मला दूध लागलेलं आहे. तर आपण छान घट्ट हे पीठ मळून घ्यायचं मस्तपैकी आणि थोडा वेळ आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर हे छान मुरतं आणि तुम्हाला लक्षातच आलाच असेल याच्यात बटर आहे, चीज आहे, दूध आहे आणि त्याच्यामुळे हे एकदम मस्त होणारे चिझलिंग्ज आहेत. एकदम क्रिस्पी होतात मैद्यामुळे. आणि पूर्णपणे जर तुम्ही गव्हाचं पीठ वापरायला जाल तर तसं करू नका, त्याने ते अजिबात खूप क्रिस्पी वगैरे होणार नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मैदा किती लवचिकता असते त्याच्यामध्ये, तर ते लाटताना पण खूप सोपं पडतं. जितकं जास्त तुम्ही कणिक वापराल, म्हणजे पूर्णपणे जर कणिक वापराल तर लाटायलाही कठीण होईल आणि तितका त्याला क्रिस्पीपणा येणार नाही. त्याच्यामुळे मैद्याचीच ही खरं तर हा पदार्थ आहे, पण मी हाफ हाफ केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पूर्ण मैदा पण वापरू शकता आणखी क्रिस्पीपणा येण्यासाठी. आणि हा पदार्थ असा आहे की तुम्ही एकदा जो भरपूर करून ठेवला तर तो अगदी महिनाभर पण टिकणार आहे, अजिबात खराब होणार नाही आणि खूप मस्त लागतो. आणि चीज टाकल्यामुळे जेव्हा तळतो आपण याला तेव्हा तो घरभर चीजचा असा दरवळ सुटतो, तो एकदम अप्रतिम लाजवाब असतो. तर हे बघा, मी याच्यासाठी ना मोठं चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे आणि छान एक एक गोळा करून घेतला आहे. 15 मिनटं वगैरे मी याला रेस्ट करायला ठेवलं होतं या पिठाला. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि असं मोठी पोळी लाटायची आहे, कारण आपल्याला ती पातळ लाटायची आहे. तर पोळपाट लाटणं जरा छोटं असतं, त्याच्यामुळे मी या मोठ्या चॉपिंग बोर्डवर त्याला लाटायला घेतलेलं आहे. यावेळेला तुम्हाला जर वाटत असेल की थोडं चिकट वाटते कणिक किंवा काय होऊ शकतं असं एखाद वेळेला, पिठं वेगवेगळी असतात त्याच्यामुळे, तर किंचित तुम्ही पीठ भुरभुरवून मैदा किंवा कणिकही मग थोडं लाटू शकता. फक्त एवढंच आहे की जास्त पीठ मात्र लावू नका, कारण ते तळताना सगळं तेलात सुटतं. त्यामुळे झटकून थोडंसं पोळी व्यवस्थित आपले तुकडे करून घ्या किंवा अगदीच थोडंसं लावलं तरी चालणार आहे. तर हे बघा, अशी मोठी पोळी शक्यतो जितकी पातळ तितकी लाटून घ्यायची आहे. तुम्ही हे किचन कट्ट्यावर पण करू शकता स्वच्छ करून, कारण पोळपाट छोटं असतं म्हणून. आणि याला मग आपल्याला उभे आणि आडवे असे काप देऊन छान चौकोनी आकारामध्ये कट करायचे आहे. तर तुम्ही पिझ्झा कटरनी वगैरे पण याला करू शकता. मी हे चाकूनीच करते आहे आता. आणि छान छोटे छोटे काप करायचे अगदी व्यवस्थित, उभे आणि आडवे मस्तपैकी. जितकं छोटं कराल तितके ते क्रिस्पी आणि छान होतील आणि मस्त तळले जातात ते. आणि तुम्हाला माहितीच आहे बाजारात मिळणारे चिझलिंग किती छान अशा मस्त छोट्या छोट्या क्यूट स्क्वेअर आकाराचे असतात, तसेच आपल्याला अगदी घरी करायचे आहेत. तर हे बघा, या पद्धतीने आपण याला कट करून घ्यायचं आहे मस्तपैकी. खूप कमी वेळात तसा हा मस्त होणारा पदार्थ आहे. तर बघा ही कशी छान चटई तयार झालेली आहे, हो की नाही, अगदी छान दिसते. आणि आपल्याला हे असे सुटे करून घ्यायचे चाकूनी, शक्यतो चाकूनी वगैरेच करून घ्या, कारण हाताने करायला जाल तर ते एकत्र होण्याची शक्यता होऊ शकते, म्हणजे गोळा होऊन जातील सगळं. आणि याला कढईत घालताना सुद्धा तुम्ही चमच्यात घेऊन एकदम घातलं तरी चालेल, कारण एक एक सोडायला जाऊ नका, तेल अंगावर उडण्याची शक्यता आहे. आणि याच्यासाठी तेल खूप कडकडीत गरम करायला लागणार आहे, त्याच्यामुळे मी आत्ताच तेल तापवायला ठेवून दिलेलं आहे. हे होत असताना म्हणजे साधारण तेल इतकं कडकडीत करायचं आहे की जितका धूर निघाला पाहिजे मी शक्यतो तसं केलं नाही आत्ता, कारण आमच्याकडे इतकं धूर येईस्तोवर जर तेल तापवलं तर फायर अलार्म वाजण्याची शक्यता आहे आणि ते खूप रिस्की आहे. त्यामुळे तसं न करता आल्यामुळे मी बऱ्यापैकी तेल गरम केलं आहे, पण धूर येईस्तोवर नाही केलं आहे. तर त्यामुळे मला हे थोडंसं लालसर रंगावर चिझलिंग्स तळून घ्यायला लागले. मुळात बाजारात जे मिळतात ते अगदी बदामी सर, अगदी फिक्क्या रंगाचे असतात, कारण ते खूप कडकडीत तेलामध्ये टाकले जातात आणि फटाफट होऊन जातात. त्याला शिजायला वेळ लागत नाही अजिबात, 2-4 मिनिटामध्ये हे होऊन जातात. आणि याला टाकल्यानंतर ना असं छान फिरवत राहायचं आहे झाऱ्याने गोल गोल. ही करण्याची हे का बरं करायचं आहे, कारण की हे सगळे चिझलिंग्स एकदम मस्त फटकन होतात ना तळून, तर ते एकसारखे तळले गेले पाहिजे, त्याच्यामुळे त्याला आपल्याला फिरवत राहायचं आहे. बेकिंग सोडा घातल्यामुळे छान फुलून येतात ते आणि बदामी रंगावर तळले तर आणखी खूपसूरत दिसतील. पण ठीक आहे, तर मला आत्ताचा गॅस खूप मोठा न करता आल्यामुळे मी या थोड्या लालसर रंगावर तळून घेतलेले आहे त्याला, कारण हळूहळू तळायला लागले मग मला जरा. तर हे असे फटाफट होतात आपण मोठ्या मोठ्या पोळ्या लाटल्या की, त्यामुळे एकदम खूप सारे हे एवढ्या 2 कप प्रमाणात खूप होतात आणि मस्तपैकी बराच दिवस तुम्ही हे टिकतं, त्याच्यामुळे करून ठेवू शकता छोट्या छोट्या किटी पार्टीसाठी, बड्डे पार्टीसाठी स्नॅक्स म्हणून, मुलांच्या छोट्या छोट्या पार्टीसाठी स्नॅक्सला डब्यात देण्यासाठी आणि स्वतः चहासोबत मस्त गट्टम करण्यासाठी. तर हा एकदम चीझी आणि क्रिस्पी प्रकार तुम्ही नक्की करून बघावा असं मला वाटतं आणि पहिल्याच झटक्यात खूप छान होतो, त्याच्यामुळे नक्कीच करून बघा. आणि इथे असे प्रकार खायला शक्यतो मिळत नाही, त्यामुळे आम्हाला घरी तर करावेच लागतात, पर्याय नाही आहे. पण तुम्ही पण हे करून बघा जरी पर्याय असला तरीही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तर मला कळवायला विसरू नका गड्यांनो. आणि जसं कळवायला विसरायचं नाही आहे तसंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरायचं नाही आहे, तेही आवर्जून करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. पुढच्या भागात आपण भेटूच अशा मस्त मस्त रेसिपीसह, क्रिस्पी, चीझी आणि यम्मी रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.